नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, UNIQUE पॉडकास्टच्या या आणखी एका नव्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मागचा जो एपिसोड होता ज्याच्यामध्ये चालू घडामोडींचं राज्यसेवा परीक्षा 2025च्या दृष्टिकोनातनं जे एक अनन्यसाधारण स्वरूपाचं महत्त्व वाढले त्याबद्दल आपण चर्चा केली होती. आणि ही चर्चा करत असताना सततपणे केंद्रस्थानी एक विषय होता, तो म्हणजे वर्तमानपत्र. आणि आपण त्याही वेळी असं म्हटलेलं होतं की वर्तमानपत्रांबद्दल आपण स्वतंत्रपणे थोडी विस्तारानं चर्चा करणार आहोत. आणि आज या एपिसोडमध्ये UNIQUE अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत की एकूण चालू घडामोडींचा अभ्यास आणि त्यातलं वर्तमानपत्रांचं महत्त्व हे कशा पद्धतीचं आहे. सर, तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला आठवत असेल तर आपण वेगवेगळ्या वेळी किंवा त्या पूर्ण एपिसोडमध्ये अनेक ठिकाणी वर्तमानपत्रांचा उल्लेख केलेला होता. माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच आहे की वर्तमानपत्र खरंच एवढी गरजेची आहेत का आणि ती कोणत्या अर्थाने किंवा का ती गरजेची आहेत?
येस, मला असं वाटतं की चालू घडामोडी समजून घेण्याचं वर्तमानपत्र हे अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे. आपण मागच्या चालू घडामोडीवरील एपिसोडची चर्चा करत असताना ज्या 3-4 साधनांचा उल्लेख केला होता त्यात वर्तमानपत्र आहे, मासिक आहे, अहवाल आहे. पण अहवाल वगळला आणि बाकी इतर जर साधनं आपण बघितली, मासिकासारखी असतील किंवा पाक्षिकांसारखी असतील, तर ती मुळातच वर्तमानपत्रांच्या आधारेच ती वेगळी नियतकालिकं पुढे येताना दिसत आहेत. म्हणजे त्यामुळं वर्तमानपत्र हा एक ओरिजिनल ज्याला म्हणूयात आपण, म्हणजे जे असं माध्यम किंवा साधन आहे ज्यातनं ज्या काही चालू घडामोडी आहेत तर त्या दैनंदिन पातीवरती वाचकांसमोर ह्या मांडल्या जातात किंवा ठेवल्या जातात. म्हणजे त्यामुळं ते वाचलंच पाहिजे. म्हणजे दुसऱ्या बाजूला आपण जसा परीक्षेचा पॅटर्न बघत जातो, म्हणजे हे तिन्ही टप्पे त्यातले, म्हणजे त्यातले निव्वळ प्रश्न जरी बघितले तर आपल्याला असं लक्षात येतं की अशा प्रकारचं कव्हरेज आणि इतक्या सातत्यपूर्ण रीतीनं तुम्हाला दुसऱ्या माध्यमातून बघायला मिळणार नाही. त्यामुळं वर्तमानपत्र हे नितांत गरजेचं आहे मी असं म्हणेन.
पण मग दुसरा प्रश्न त्यात असा निर्माण होतो विद्यार्थ्यांच्या समोर की समजा विद्यार्थी जर राज्यसेवेची तयारी करतोय आणि 2025चं टार्गेट तो जर डोळ्यासमोर ठेवतोय तर मग कुठली अशी वर्तमानपत्र आहेत की जी त्यांना वाचायला पाहिजेत?
आता ज्यांचं इंग्रजी माध्यम आहे तर त्यांनी मला असं वाटतं की इंडियन एक्सप्रेससारखं वर्तमानपत्र वाचायला हरकत नाही, त्याला जोडून किंवा द हिंदू नावाचं वर्तमानपत्र आहे, पण इंग्लिश मिडियम असेल तर. आता जे विद्यार्थी मराठी माध्यमातून तयारी करतायत, मला असं वाटतं की 5-6 वर्तमानपत्र प्रसिद्ध आहेत. त्यातलं दैनिक लोकसत्ता आहे, सकाळ आहे, महाराष्ट्र टाइम्स आहे, अशा प्रकारची जी त्यातलं एखादं वर्तमानपत्र रेग्युलरली विद्यार्थ्यांनी वाचायला पाहिजे.
म्हणजे इंग्रजी माध्यमातून तयारी करणारा विद्यार्थी असेल तर हिंदू किंवा इंडियन एक्सप्रेस, आणि मराठीतून तयारी करणारे जर विद्यार्थी असतील तर लोकसत्तासारखं एक वर्तमानपत्र हे त्यांच्या वाचनामध्ये असायला पाहिजे.
येस येस,
पण मग दोन प्रकारचे विद्यार्थी आहेत की जे सध्या मे बी पदवीचं शिक्षण घेत आहेत, 12वी कंप्लीट झालेले आहेत, आणि दुसरे असे विद्यार्थी आहेत की जे 2025चा मे बी अटेम्प्ट देणार आहेत. तर मग या दोन्हींच्या बाबतीमध्ये हा प्रश्न निर्माण होतो की समजा पदवीचं शिक्षण घेत असलेले विद्यार्थी असेल ज्याला कधीतरी 2026मध्ये और 27मध्ये परीक्षा द्यायची, तर मग त्यांना आत्तापासून ते वर्तमानपत्र वाचायला पाहिजेत का? म्हणजे प्रश्नच हा आहे मुळात की ती केव्हापासून वाचावीत?
येस, नाही, मला असं वाटतं की त्यांनी ती वाचायला पाहिजेत. फक्त वाचताना काय वाचायचं आणि जे काय तो किंवा ती वाचणार आहे तर त्याच्याकडं कसं बघायचं. म्हणजे हा 12वी नंतर चा जो विद्यार्थी आहे, 12वी झालेला विद्यार्थी किंवा आत्ता पदवी करणारा, पहिल्या वर्षाला असणारा, आणि जो पदवीधर आहे, म्हणजे सो दोन्हींचा, म्हणजे मला असं वाटतं की दोघांनीही वर्तमानपत्र वाचायलाच पाहिजे. त्यामुळे आपण त्यातला थोडासा सविस्तर खुलासा बघूयात की जे पदवी संपादित केलेले विद्यार्थी आहेत त्यांनी तर ते ॲब्सोल्युटली वाचायला पाहिजे, कारण ते 1 वर्षानंतर किंवा 2 वर्षानंतर परीक्षा देणार आहेत. सो त्यांच्या बाबतीमध्ये प्रश्नाचं उत्तर सोपं आहे, म्हणजे त्यांनी वाचलंच पाहिजे रोज किमान 2 तास असं आपण थोडंसं ढोबळपणे म्हणू शकतो. जे विद्यार्थी 12वी झालेले आहेत किंवा वेगळ्या भाषेमध्ये 3-4 वर्षांनी परीक्षा देणार आहेत, तर प्रश्न स्वाभाविकपणे निर्माण होतो की आत्तापासून आम्ही वाचायचं का? तर माझं सरळ त्याचं उत्तर असं आहे की ते वाचलं पाहिजे. आता त्यातले बातम्या वाचणं आणि त्या बातम्यांचे तपशील वाचणं किंवा फॉर that matter वर्तमानपत्रामध्ये जी काही सदरं येतात, जे काही भाग आहेत, तर ते भाग सगळे त्यांनी वाचायला हरकत नाही, पण त्यातला सगळा तपशील आत्ताच्या आत्ता तो केला गेला पाहिजे असं अजिबातच गरजेचं नाही आहे. मग काय वाचायचं त्यातलं? तर मी असं म्हणेन की ज्यांना 3-4 वर्ष आहेत तर त्यांनी संपादकीय जरूर वाचावं, कारण संपादकीयमध्ये काही तपशील दिलेला नसतो फारसा, पण संपादकीयमध्ये एखादी जी महत्त्वाची घटना असते जी काल किंवा काही दिवसांपूर्वी घडलेली आहे आणि ती नुकतीच प्रकाशामध्ये आलेली आहे, तर त्याविषयक संपादकीयच्या माध्यमातून काहीतरी टिप्पणी केलेली असते, कमेंट असते, त्याचं परीक्षण केलेलं असतं, त्याची शहानिशा केलेली असते, ओके, त्याचं मूल्यमापन केलेलं असतं. आणि संपादकीय हे म्हणजे जर मी आठवडा वाचलं, महिनाभर वाचलं, तर त्यातनं माझा दृष्टिकोन तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणजे आणि जर ते मी असं इमॅजिन केलं की मी सलग 3 वर्ष संपादकीय वाचतोय, तर त्याचा फायदा असा होतो की मला सबसिक्वंट संपादकीय चांगली समजायला लागतात, त्यातनं एखाद्या घटनेकडं कसं बघितलं जातं, त्याची चिकित्सा कशी केली जाते, त्याच्याकडे बघण्याचे वेगवेगळे जे आयाम आहेत, तर हा जो दृष्टिकोन निर्माण होण्याचा जो महत्त्वाचा भाग, कौशल्य, ॲबिलिटी तिन्ही पात्यांवरती जी गरजेची आहे, मुख्य आणि मुलाखतीच्या पातळीवरती ती जास्त महत्त्वाची ठरते. तर अशा संपादकीयच्या इतका काळ केलेल्या वाचनाच्या आधारे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं घडवता येतं, ते तयार करता येतं. म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त ज्या लेखमाला असतात, वेगवेगळ्या प्रकारची जी सदरं असतात, तर ती वेगवेगळ्या विषयांना वाहिलेली असतात. सो त्यातही तपशील असतात, पण तपशिलाकडं लक्ष कमी देणं आणि त्यातले जे कळीचे मुद्दे आहेत, आपण चालू घडामोडींची तयारी करताना चर्चा करत असताना हे बोललो पण आहेत आपण, मुख्य परीक्षेला इश्यूज महत्त्वाचे आहेत, त्याकडे बघण्याचे दृष्टिकोन महत्त्वाचे आहेत, मुलाखतीच्या लेवलवरती तुम्हाला ओपिनियन मांडायचं आहे, तर ही सगळी थोडीशी दीर्घकालीन चालणारी प्रक्रिया आहे. मला असं वाटतं की 12वीनंतर जे विद्यार्थी या परीक्षेकडे वळत आहेत 3-4 वर्षे त्यांच्याकडं वेळ आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी ही वर्तमानपत्र या पद्धतीनं वाचायला हरकत नाही. म्हणजे
सो ओव्हरऑल ओपिनियन बिल्डिंग किंवा त्यांची मतं तयार होणं किंवा दृष्टिकोन निर्माण होणं यासाठी त्यांनी इमिजिएटली ते कुठल्याही टप्प्यावरती जरी परीक्षा देत असतील तरी त्यांनी ती वर्तमान
येस, म्हणजे तपशील आणि माहितीच्या जंजाळामध्ये न अडकता, त्या बातम्यांच्या पुरामध्ये न अडकता त्यातनं घडलंय काय आहे, त्यातनं इश्यू काय पुढे येतोय, म्हणजे त्या इश्यूकडं बघायला शिकलं पाहिजे.
न अडकता. ओके, पण मग नियोजनामध्ये याचा समावेश कसा विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे?
येस, मला असं वाटते की जे पदवी संपादित केलेली आहेत 1 वर्ष किंवा 2 वर्षानंतर ज्यांना परीक्षा द्यायची आहे, तर किमान 2 तासाचं वर्तमानपत्राचं वाचन हे त्यांच्या दैनंदिन नियोजनामध्ये असलं पाहिजे. आणि मागे पण ज्याचा उल्लेख मी केलेला होता, रविवारच्या किमान 2 तरी, म्हणजे तुम्ही 4 वर्तमानपत्रांच्या पूर्ण्या बघू शकलात तर वंडरफुल आहे ते, म्हणजे कारण त्याचा फायदा खूप आहे. निबंधाला फायदा आहे, इथिक्सला फायदा आहे. तुमचा वैकल्पिक विषय समजा इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, लोकप्रशासन, समाजशास्त्र, तर अशा वैकल्पिक विषयांना वर्तमानपत्र वाचण्याचा फायदा होतो. म्हणजे त्यामुळे मला असं वाटतं की जे पदवी संपादित केलेले विद्यार्थी आहेत आणि एका वर्षानंतर परीक्षा देणार आहेत, तर त्यांनी किमान 2 तास कंटिन्युअसली करंट इव्हेंट्सचा भाग म्हणून आणि त्याची तयारी करण्यासाठी वर्तमानपत्र हे वाचायलाच पाहिजे. आता राहता राहिला प्रश्न आत्ता पदवीच्या पहिल्या वर्षाला असणाऱ्या विद्यार्थ्यांचा, तर त्यांनीही त्यांच्या नियोजनातला कदाचित 2 तास त्यांना देता येणार नाही, म्हणजे पण 1 तास तरी त्यांनी वर्तमानपत्राच्या वाचनाला द्यायला पाहिजे.
त्याच्यामध्येच मला हे तुम्हाला विचारायचं आहे की वर्तमानपत्र वाचायची म्हणजे नेमकं त्यातलं काय वाचायचं किंवा त्याचं वाचन कशा पद्धतीने करायला पाहिजे?
येस, मला असं वाटतं की त्यातला पहिला घटक असतो बातम्यांचा. तो आपण विद्यार्थ्यांना सांगो अथवा न सांगो, वर्तमानपत्र हातात पडलं रे पडलं की विद्यार्थी बातम्या वाचतात आणि त्या वाचल्याच पाहिजेत. त्यातल्या प्रादेशिक, त्यातल्या राष्ट्रीय आणि त्यातल्या आंतरराष्ट्रीय. पहिलं पान वर्तमानपत्राचं या वेगवेगळ्या पातळ्यांवरती घडलेल्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्यांना वाहिलेलं असतं आणि उर्वरित पानावरती पण कदाचित पान नंबर 2वरती, पान नंबर 4वरती उरलेली जी बातमी असते. सो पहिलं पान आणि उरलेलं दुसरं, तिसरं, चौथं, what ever it is, म्हणजे उरलेल्या बातम्यांचं म्हणजे, तर ती 2 पानं तर कंपल्सरी बातम्या म्हणून वाचली पाहिजेत. अर्थात विद्यार्थी जसं आयोगाच्या जुन्या प्रश्नपत्रिका बघेल पूर्व आणि मुख्यच्या, आणि वर्तमानपत्र वाचायला लागेल, म्हणजे अभ्यासक्रम बघितलेला आहे, जुन्या प्रश्नपत्रिका बघितलेल्या, तर त्याचं त्याचं एक अंडरस्टँडिंग तयार होईल की कुठल्या बातम्या वाचायच्या आहेत, कुठल्या बातम्या मला वगळायच्या आहेत. म्हणजे पण बातम्या हा वर्तमानपत्रातला एक महत्त्वाचा भाग आहे आणि महत्त्वाच्या बातम्या तर बघितल्याच पाहिजेत. हा एक घटक. दुसरा घटक ज्याचा मी मगाशी पण उल्लेख केला, अत्यंत महत्त्वाचा आहे, संपादकीय. आणि संपादकीय ही टिप्पणी असते, ती कमेंट असते, ते भाष्य असतं आणि दृष्टिकोन तयार होण्यासाठी एखाद्या बाबीकडं किती वेगवेगळ्या पद्धतीनं बघितल्या जातं, बघितल्या जाऊ शकतं आणि त्यातही विशेषतः चिकित्सकपणे कसं बघायचं म्हणजे, ओके, तर हे कळण्यासाठी संपादकीय हा दुसरा घटक वर्तमानपत्रातला महत्त्वाचा आहे. तिसरा ज्याला आपण सदर म्हणतो, साप्ताहिक सदर असतं, पाक्षिक असतं, कदाचित महिन्यातनं कधीतरी एकदा येतं, तर तो तिसरा वर्तमानपत्रातला घटक म्हणून आपण बघायला हरकत नाही. आता जर आपण सदर म्हणालो तर वर्ष वर्ष विशिष्ट विषयांना वाहिलेली सदरं असतात. श्रीरंजन आवटे आत्ता जे सावित्रीबाई PUNE विद्यापीठामध्ये शिकवतात राज्यशास्त्र, तर त्यांचं एक सदर सुरू आहे घटनेवरचं, तर आणि अर्थात ते रोज येते म्हणजे, पण छोटासा राईटअप आहे म्हणजे. आणि तुम्हाला असे कित्येक लेखक लेखिका दिसतील की ज्यांची साप्ताहिक किंवा पाक्षिक अशा प्रकारची सदरं आहेत. तर ती सदरं त्या त्या विषयाला वाहिली असल्यामुळं त्या विषयाचं अंडरस्टँडिंग होण्यासाठी आणि तेही इश्यू बेस्ड अंडरस्टँडिंग होण्यासाठी अशा प्रकारचे कॉलम्स ज्याला म्हणतो आपण म्हणजे, तर ते कॉलम्स हा तिसरा घटक आहे. चौथा, ऑकेजनली वर्तमानपत्रामध्ये विशेष लेख येतात. म्हणजे उदाहरणार्थ सर्वोच्च न्यायालयाचा एखादा निकाल आला तर त्यावरती माजी न्यायाधीश असतील, सरन्यायाधीश असतील किंवा एखादे लॉची प्रॅक्टिस करणारे असतील किंवा त्या क्षेत्रातले अभ्यासक असतील, तर ते अभ्यासक त्या संबंधित निकालाविषयी किंवा एखादी घटना असेल तर त्यावरती असे ऑकेजनली त्या त्या वेळेला घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी असेल किंवा काही काळामध्ये त्याच्या मुलाखती देतात, सॉरी लेख लिहितात. तर ते लेख विद्यार्थ्यांनी जो चौथा घटक म्हणून आपण बघितला पाहिजे. आणि पाचवा जो घटक म्हणेन मी म्हणजे की प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये, आता हे ढोबळपणे काही त्याला एक्सेप्शन असतील, की विशिष्ट दिवशी पुरवण्या वा काय डेडिकेट केलेल्या असतात. म्हणजे एखादा दिवस विज्ञान तंत्रज्ञानासाठी असेल, एखादा दिवस म्हणजे वेगवेगळ्या सामाजिक ज्या वेगवेगळ्या घटना घडामोडी असतात त्याच्यासाठीच्या असतील. सो अशा प्रकारे विषयवार जर वाहिलेल्या पुरवण्या असतील तर तो घटक मला असं वाटतोय की त्या वर्तमानपत्राचा नेक्स्ट महत्त्वाचा घटक म्हणून आपण बघितला पाहिजे. स्पोर्ट्सचं पेज पुन्हा मी जसं म्हणेन बातम्यांसारखं आपण सांगू अथवा न सांगू, विद्यार्थी वाचतात आणि ते वाचलं पाहिजे म्हणजे. आणि शेवटचा घटक ज्याला मी वेगळा मानणार आहे तो म्हणजे रविवारच्या पुरवण्या म्हणजे. सो बातम्या, संपादकीय, त्याच्यानंतर रेग्युलर नियमित अशा प्रकारची साप्ताहिक, पाक्षिक किंवा मासिक सदरं आहेत. ऑकेजनली एखादी घटना घडल्यानंतर वर्तमानपत्रामध्ये त्याविषयी जे लिहिलं जातं, त्याच्यावरती जे भाष्य केलं जातं, विषयाला वाहिलेल्या जर पुरवण्या असतील तर त्या पण, आणि शेवटचं म्हणजे आपण रविवारच्या पुरवण्या म्हटलेलं आहात. तर हे जे घटक आहेत तर हे घटक सर्वांगानं विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्रातले वेगवेगळे भाग म्हणून वाचले पाहिजे.
वर्तमानपत्र कुठलं वाचायचं हे मगाशी तुम्ही सांगितलं की लोकसत्ता हे वर्तमानपत्र मराठी असेल तर आणि इंग्रजी माध्यमांसाठी देखील तुम्ही म्हटलात. मला थोडंसं मराठी भाषेतून तयारी करणारे राज्यसेवेचे विद्यार्थी डोळ्यासमोर दिसत आहेत की एका बाजूला ते दररोजचं वर्तमानपत्र म्हणून लोकसत्ता वाचतील, पण तुम्ही पुरवण्यांचा उल्लेख केला तर इतरही काही वर्तमानपत्र आहेत का की ज्यांच्या पुरवण्या विद्यार्थ्यांनी वाचायला पाहिजे?
येस, मला वाटते की आता सकाळची पुरवणी आहे, सप्तरंग म्हणून निघते, मटाची पुरवणी आहे. ओके, सो अशा 4-5 वर्तमानपत्राच्या पुरवण्या जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांनी वाचल्या पाहिजे.
म्हणजे लोकसत्ता, सकाळ आणि महाराष्ट्र टाइम्स यांच्या पुरवण्या विद्यार्थ्यांनी.
येस, ॲब्सोल्युटली बघायला हरकत नाही. लोकमतची पुरवणी तुम्ही बघू शकता. हे मी सांगतोय यासाठी की थोडंसं रिपीट जरी झालं तरी पुन्हा मी त्याचा उल्लेख करतो. निबंधाला 250 गुण ठेवलेले आहेत नव्या पॅटर्नमध्ये आणि 125 गुणांसाठी मला 1000 ते 1200 शब्दामध्ये त्याचं म्हणजे निबंध लिहायचा आहे. आणि आमचा जो काही UPSCचा अनुभव आहे आणि विशेषतः मराठी माध्यमातून तयारी करणारे, ते खरं तर इंग्रजी माध्यमातून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पण लागू होतं. मला इतक्या शब्दसंख्येमध्ये लिहिण्याची सवय नसते म्हणजे. आणि मग जर मला विषय माहिती आहे पण तो विषय 1000 ते 1200 शब्दामध्ये डेव्हलप कसा करायचा, मला असं वाटतं की रविवारच्या पुरवण्या तुम्ही जर बघितलं तर त्यात अत्यंत सविस्तर आणि दीर्घ अशा प्रकारचे लेख असतात. ते लेख वाचायची सवयच मला लागणं, यातनं एखादा विषय 1000 शब्दामध्ये, 1200 शब्दामध्ये, 1500 शब्दामध्ये मांडला कसा जातोय आणि ते वाचत वाचत जर आपण गेलो, ते सातत्यानं वाचत गेलो तर तशा प्रकारच्या फॉर्मॅटची तयारी करणं हे शक्य होतं म्हणजे. ओके, त्याच्याशिवाय इथिक्स, जिथं केस स्टडीज आहेत, जिथं विद्यार्थ्यांना विचार करून उत्तरे लिहावी लागणार आहेत म्हणजे. त्यामुळे निबंधाचा 250 गुणांचा पेपर आहे ज्याच्यासाठी अशा प्रकारचं वाचन तुम्हाला करणं आवश्यक आहे, म्हणून रविवारच्या पुरवण्या उपयोगाच्या आहेत. दुसरं मी म्हणालो की इथिक्स, जिथं केस स्टडीज आहेत आणि GS 3, GS 2 म्हणजे सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 3, 2 आणि 1. आता 1मध्ये समाजावरती प्रश्न विचारले जातात आणि भारतीय समाज आणि अर्थातच महाराष्ट्रीय समाज यावरती प्रश्न डेफिनेटली GS 1मध्ये मुख्य परीक्षेमध्ये विचारले जातील. तर त्याचं जर तुम्ही रेफरन्स मटेरियल म्हणालात तर एखाद्या पुस्तकातनं कदाचित मिळेल, पण ज्या प्रकारचे प्रश्न UPSCने विचारले तर ते चालू घडामोडीवरती आधारित किंवा समकालीन घडामोडीवरती आधारित आहेत. वर्तमानपत्रामध्ये त्याबद्दल लिहून जर येत असेल तर ते मी काळजीपूर्वक वाचलं पाहिजे आणि खास करून रविवारच्या पुरवण्यांमध्ये तुम्हाला विशेष लेख त्या बाबतीमध्ये नजरेत येतील म्हणजे. सो तेही विद्यार्थ्यांनी वाचले पाहिजेत. आणि सगळ्यात शेवटचा भाग जो खरं तर महत्त्वाचा आहे, मुख्य परीक्षा लेखी आहे, 1750 गुणांसाठी मला लिहायचं आहे, तर माझं भाषा कौशल्य, माझं त्या अर्थानं लेखन कौशल्य मला विकसित करायचं आहे, तर रविवारच्या पुरवण्या मला असं वाटतं की त्याच्यासारखा दुसरा सोर्स नाही आहे.
म्हणजे लेखन कौशल्य असेल किंवा निबंधासारखा पेपर असेल, यासाठी त्या पुरवण्या किंवा विशेष पुरवण्या या विद्यार्थ्यांना मदतीच्या ठरू शकतात. मला दुसरा एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की मगाशी तुम्ही सविस्तर सांगितलं की कुठली पानं वाचायची, कुठले सेक्शन्स वाचायचे, पण अलीकडे जर तुम्ही बघितलं तर सध्या निवडणुकींची धामधूम आणि तो सगळा कालखंड आहे आणि प्रचंड मोठ्या संख्येनं पॉलिटिकल न्यूज वर्तमानपत्रांमध्ये असतात आणि मग विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो की त्या पॉलिटिकल न्यूजचं काय करायचं, तर तुमचं त्याच्याबद्दलचं ओपिनियन,
येस येस नाही, मला असं वाटतं की पॉलिटिकल न्यूज सगळ्याच्या सगळ्या महत्त्वाच्या नाहीत, म्हणजे काहीच न्यूज त्यातल्या महत्त्वाच्या ठरतील. म्हणजे आता मतदारसंघाबद्दलची माहिती असेल, इतक्या तपशीलवार दिलेली असते, तर ती कदाचित उपयोगाची ठरणार नाही म्हणजे. ओके, सो त्याला स्क्रीन लावावा लागेलच आपल्याला, त्याला चाळणी लावावीच लागेल म्हणजे, आणि हे विद्यार्थ्यांना हळूहळू कळेल.
सवयीनं ते लक्षात येऊ शकेल.
त्याचा एक मार्ग आहे जुन्या गतवर्षीय प्रश्नपत्रिका बघणं आणि दुसरा मार्ग आहे तुम्ही वर्तमानपत्र वाचत गेलात तर तुम्हाला अंदाज पण येऊ शकतो की यातलं काय महत्त्वाचं आणि काय बिगर महत्त्वाचं आहे.
ओके, सो जसजसं विद्यार्थी तयारीला सुरुवात करतील तसं तसं त्यांना तो अंदाज यायला लागेल. मला संपादकीयबद्दल थोडं तुम्हाला विचारायचं की तुम्ही त्याचा मगाशी पण उल्लेख केलेला होता की थोडं मला संपादकीय ते कशा पद्धतीने त्यांनी हाताळायला पाहिजेत, कशा पद्धतीने वाचायला पाहिजे, त्याचा वापर कसा होऊ शकतो किंवा त्याचा फायदा कशा पद्धतीने होऊ शकतो, हे जरा थोडं सविस्तर तुम्ही सांगाल.
येस, म्हणजे जर आपण खूपच स्पष्टपणे कशा कशासाठी उपयोग होतो, तर तो अर्थात वैकल्पिक विषयाला होईल, सामान्य अध्ययनाला होईल, त्यातल्या एथिक्सला होईल आणि अर्थात निबंधाच्या पेपरसाठी संपादकीयाचा उपयोग डेफिनेटली होणार आहे. म्हणजे राज्यसेवा, नवी राज्यसेवा, त्यासाठी जी काही कौशल्य, ज्या ॲबिलिटीज विद्यार्थ्यांना लागणार आहेत, पूर्व त्याच्याबरोबरीनं त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मुख्य आणि विशेषतः मुलाखतीच्या पातळीवरती, तर एखाद्या कुठल्याही बाबीकडं बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, त्याबद्दल मला मत बनवता येतं का, त्याविषयी माझी भूमिका मला ठरवता येते का, आणि ती भूमिका टोकाची भूमिका असता कामा नये. म्हणजे ओके, सो असा जर का समग्र थोडासा विचार केला तर मग आपल्याला हे लक्षात येईल की संपादकीय जे मुळातच टीका टिप्पणी करणार असतं, त्याकडे चिकित्सकपणे बघणार असतं, तर ते संपादकीय विद्यार्थ्यांना नितांत महत्त्वाचं ठरू शकतं, सहाय्यभूत ठरू शकतं. म्हणजे सो आपण जर मुख्य परीक्षेचा विचार केला आणि त्यातले प्रश्न बघितले गतवर्षीय, तर तुम्हाला त्यात असं दिसेल की अमुक अमुक धोरणांचं चिकित्सक परीक्षण करा, शासनानं उदाहरणार्थ नवं शिक्षण धोरण स्वीकारलेलं आहे, तर त्या नव्या शिक्षण धोरणाचा आत्ताच्या ज्या शिक्षण व्यवस्थेमध्ये समस्या आहेत तर त्या समस्यावर मात करण्यासाठी किती उपयोग होईल. म्हणजे आणखीन एखादा प्रश्न आपल्याला बघता येऊ शकतो की नवं आरोग्य धोरण स्वीकारलं तर ते नवं आरोग्य धोरण पुरेसं आहे का. आता जर या प्रकारचा प्रश्न आपण बघितला, पुरेसा आहे का, तर संपादकीय इथं कुठल्या अर्थाने मला महत्त्वाचं ठरेल की नव्या आरोग्य धोरणाविषयी जे संपादकीय लिहिलं असेल तर त्या संपादकीयमध्ये त्या संबंधित धोरणामध्ये चांगलं काय आहे, लँडमार्क काय आहे, ओके, ते लिहिलं जाईल. म्हणजे पण त्याच्यामध्ये जर काही कमतरता असेल, म्हणजे अपेक्षा अशी होती की एवढा एवढा खर्च शासनाने त्या बाबतीमध्ये वाढवला पाहिजे होता, ते जर का केले गेले नसेल तर संपादकीमध्ये डेफिनेटली ही टिप्पणी येणार की संबंधित उद्दिष्ट गाठण्यासाठी हे जे काही नवं आरोग्य धोरण आहे ते पुरेशी आर्थिक तरतूद करत नाही. म्हणजे सर हा जो क्रिटिकल पॉईंट आहे तर हा क्रिटिकल पॉईंट विद्यार्थ्यांना संपादकीय वाचल्याशिवाय, म्हणजे संपादकीय वाचल्यावर डेफिनेटली लक्षात येईल. म्हणजे एखाद्या सदरातनं तो लक्षात येऊ शकतो, पण संपादकीयमधनं त्या प्रकारचं भाष्य हे केलेलं असण्याची शक्यता ही जास्त आहे. त्यामुळे एखाद्या गोष्टीकडं क्रिटिकली बघणं, एखाद्या गोष्टीकडं चिकित्सकपणे बघणं, एखाद्या गोष्टीकडं कधीकधी असं होतं की उपाययोजना करता येतील का एखादी समस्या असेल तर मला असं वाटतं की त्यात संपादकीमध्ये जसं चांगलं केल्याचं पण अधोरेखन केलं जाईल, चिकित्सक भाष्य मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाईल, तर ते तेवढं करून थांबत नाही. म्हणजे तर संपादकीमध्ये कुठेतरी शेवटी त्याचा उल्लेख असतो की काय करायला पाहिजे होतं किंवा शासनाने काय करायला पाहिजे. म्हणजे सो हा जो प्रिस्क्रिप्टिव्ह अप्रोच आहे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये विशेषतः मुख्य परीक्षेच्या पातळीवरती, मुलाखतीच्या पातळीवरती केवळ समस्या मला माहिती असणं अपेक्षित नाही आहे, तर त्या समस्येवरती काय उपाय करता येऊ शकतात, आत्तापर्यंत केले गेलेले आहेत, काय उपाय केले जाऊ शकतात. आणि मला असं वाटतं की संपादकीय हा त्याचा एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. उपाययोजना मेजर्स ज्याला म्हणतो आपण, स्टेप्स ज्याला म्हणतो आपण, काय प्रकारच्या उपायांचा त्याच्यावरती आपल्याला स्वीकार करता येऊ शकेल, हे जर का चांगलं म्हणजे व्यवस्थित सांगायचं असेल आणि तेही व्यवहार्य, म्हणजे आदर्श आपण काही बरंच काही बोलू शकतो, म्हणजे कल्पनेतलं काही आपण सांगू शकतो, म्हणजे पण वास्तवाचं भान ठेवून, म्हणजे तर वास्तवाचं भान ठेवून जर मला समर्पक उपाययोजना सुचवायच्या असतील तर मला असं वाटतं की संपादकीय त्याचा एक अत्यंत महत्त्वाचा सोर्स आहे.
मला थोडंसं आणखी एक विचारायचं आहे, जो खरं तर वेगळा विषय आहे आणि सविस्तर विषय आहे, पण तो आत्ताच्या चर्चेतून निघतो, की जो बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की शासनाच्या धोरणांवरती विद्यार्थी टीका करू शकतो का?
डेफिनेटली म्हणजे तुम्ही जर पूर्वपरीक्षेच्या, आता मी UPSCचा संदर्भ वारंवार देतोय कारण तो 13ला लागू झाला मुख्य परीक्षेचा पॅटर्न आणि 10पेक्षा जास्त म्हणजे 11 वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि I am sure म्हणजे राज्यसेवा जेव्हा 2025 त्यातला लेखी पॅटर्न जर तेव्हा तुम्ही बघाल तर त्यात तुम्हाला अनेक प्रश्न चिकित्सक प्रश्न असणारे दिसतील. म्हणजे शासनाचं धोरण आहे, मग त्यात ठळकपणे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की त्याचं मूल्यमापन करा. आणि मला असं वाटतं की मूल्यमापनामध्ये काय केलेलं आहे त्याची पॉझिटिव्ह बाजू जसं सांगणं गरजेचं आहे, त्याची मर्यादेची बाजू पण सांगणं गरजेची आहे. त्यामुळं कच्चे दुवे जे आहेत तर ते कच्चे दुवे मूल्यमापन नावाच्या साध्या शब्दप्रयोगात न विचारल्या गेलेल्या प्रश्नामध्ये पण चिकित्सक मूल्यमापन करा असे पण प्रश्न डेफिनेटली विचारले जाऊ शकतात. उपाय सांग म्हणजे सॉरी शासनाने एखादं धोरण स्वीकारलेलं आहे, मग ते धोरण पुरेसं आहे का? आता पुरेसं आहे का याच्यामध्ये अपेक्षाच अशी आहे की जी काही समस्या आहे ती समस्या सोडवण्यासाठी शासनानं जे काही उपाय केलेले आहेत ते कुठंपर्यंत जाणारे आहेत, म्हणजे मर्यादा मला माहिती असल्या पाहिजेत. पण जर असं झालं की मर्यादांकडे मी साफ दुर्लक्ष केलं, मर्यादांचा मी अभ्यासच केला नाही, त्याच्याकडे मी दुर्लक्ष केलं आणि प्रत्यक्ष परीक्षेमध्ये 3 ते 4 प्रश्न अशा प्रकारे मर्यादा विचारणारे असतील, ओके, तर मला त्याचं उत्तर लिहिता येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे UPSC असेल किंवा MPSC असेल, त्यांना असे उमेदवार हवे आहेत जे उमेदवार शासनाची बाजू उचलून धरतील, शासनाने काही केलं तर, अशी अपेक्षा बिलकुल नाही आहे. म्हणजे उलट त्यांना असे उमेदवार हवे आहेत की जे विचार करू शकतायत, वास्तवाचं भान ठेवून विचार करू शकतायत, प्रसंग आला तर त्याच्याकडे चिकित्सकपणे बघू शकतायत आणि गरज पडली तर शासनाला, अर्थात हे सर्वांच्या समोर होणार नाही, म्हणजे कारण प्रशासनानं काम कसं करावं तर ते अनॉनिमसली करावं अशी अपेक्षा आहे, म्हणजे अनामिकत्व असं मराठीमध्ये त्याला म्हटलेलं आहे. म्हणजे समोर कोण येणार आहे म्हणजे ते शासनाचे लोकांचे प्रतिनिधी आहेत, म्हणजे शासनकर्ते आहेत, पण त्यांना सहाय्य पुरवणारे जे आहेत, मागे राहून जे काम करणारे आहेत, कारभार चालवणारे जे आहेत, तर ते प्रशासक आहेत. म्हणजे त्यामुळे त्यांच्या व्यवहाराचा मोड वेगळा आहे. ओके, पण उमेदवार जो आहे म्हणजे परीक्षार्थी म्हणून जरी आपण बघितला म्हणजे तर त्याच्याकडं एखाद्या विषयाकडं बघण्याचं, समग्रपणे बघण्याचं भान आणि ती क्षमता असायला पाहिजे. त्यामुळं शासनाच्या धोरणावरती टीका जी होते ती विद्यार्थ्यांना माहिती असली पाहिजे. मुलाखतीमध्ये बऱ्याचदा आपल्याला असा अनुभव येतो की मुलाखत मंडळ थेटपणे विचारतं की हे जे काही शासनाने केलेलं आहे ते तुम्हाला योग्य वाटतं का? आणि जर आपण असं ठरवलं की शासनाच्या भूमिकेवरची टीका कशी काय करायची, तर योग्यच म्हणू लागलो आपण, तशा प्रकारचीच भूमिका घेतली तर मुलाखत मंडळाला डेफिनेटली हे कळेल की या विद्यार्थ्यानं त्याची दुसरी बाजू, त्याची क्रिटिकल बाजू बिलकुल बघितलेली नाही आहे. मला असं वाटतं की मुलाखत मंडळावरती काय फार चांगलं इम्प्रेशन त्यातनं जाईल असं बिलकुलच नाही. म्हणजे
ओके, मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो या ठिकाणी की आयोगाला अपेक्षित असणारा अधिकारी हवा कसा या विषयावरती आपण एक स्वतंत्र पॉडकास्ट केलेलं आहे आणि ज्यामध्ये देखील सरांनी सविस्तरपणे या सर्व मुद्द्यांचा आपण त्याच्यामध्ये चर्चा देखील केलेली आहे. मी परत वर्तमानपत्रांकडे येतोय की वर्तमानपत्रांचं वाचन नेमकं कधीपासून करायचं हे आपण डिस्कस केलं, पण मग त्याच्या नोट्स काढायला पाहिजेत का आणि त्या काढायच्या तर मग कशा काढायच्या?
येस, मला असं वाटते की नोट्स काढल्या पाहिजेत, फक्त विद्यार्थ्यांना जोपर्यंत त्याचा अंदाज येत नाही. म्हणजे समजा जर आपण असं म्हणालो की आज मी तयारी सुरू केलेली आहे आणि 2 तासाचा अवधी मी वाचनासाठी ठेवलेला आहे, तर पहिल्या दिवसापासनं नोट्स काढणं हे जमणार पण नाही आणि ते बरोबर पण होणार नाही. मला असं वाटतं की एक महिनाभर विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्र वाचावं आणि तोपर्यंत तुम्ही नोट्स नाही काढल्या तरी चालतील. मग काय करायचं त्या काळामध्ये, तुम्ही वाचा आणि वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला वाचताना जे महत्त्वाचं वाटतं ते अंडरलाईन करून ठेवा म्हणजे. ओके. दुसरी गोष्ट अशी आहे की सोशल मीडियावरती रोजच्या वर्तमानपत्रामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत तर त्याच्याविषयी माहिती सांगणारे अनेक तुम्हाला सोर्सेस पण बघायला मिळतील. म्हणजे त्यातलं जे मटेरियल आहे म्हणजे तर ते मटेरियल मिळायला अडचण फारशी काही येत नाही. म्हणजे त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये वाचनावर भर द्यावा, अधोरेखनावरती भर द्यावा आणि मग हळूहळू जसा अंदाज येईल तसं तसं मग तुम्ही ठरवू शकता की मला यातलं जे महत्त्वाचं आहे ते नेमकेपणानं कळलेलं आहे, त्याच्या नोट्स काढायला काही हरकत नाहीत. म्हणजे
ओके, मला शेवटच्या प्रश्नाकडे यायचं आहे की बऱ्याच वेळा असं होतं आणि असं बघायला मिळतं की समजा प्रिलिम महिन्याच्या अंतरावरती आहे तर मुलं पेपर वाचणं बंद करतात, न्यूजपेपर वाचणं बंद करतात. म्हणजे परीक्षेचा टप्पा जवळ आला की शेवटच्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांचं असं असतं की आता यावरती काही वर्तमानपत्रांचा रोल नसणार आहे किंवा वर्तमानपत्रातल्या न्यूज आपल्याला विचारल्या जाणार नाहीत. तुमचं याच्याबद्दल काय ओपिनियन आहे की विद्यार्थ्यांनी ही तयारी अविरतपणे चालू ठेवायला पाहिजे, शेवटच्या टप्प्यापर्यंत चालू ठेवायला पाहिजे का कुठं मध्ये खंड असायला पाहिजे?
नाही, येस, म्हणजे पूर्वपरीक्षा ज्या डेटला आहे त्याच्या आधी साधारणतः महिनाभर तुम्ही रोज 2 तास वर्तमानपत्र वाचायची गरजच नाही म्हणजे. ओके, पण त्याचा असाही अर्थ नाही की आपण वर्तमानपत्र बिलकुलच बघायचं नाही. मी उलटी विनंती अशी करेन की पूर्वपरीक्षा महिना दीड महिन्यावरती आल्यानंतर by that time paper set झालेला असतो, त्यामुळं त्या काळामध्ये जी काही वर्तमानपत्र आहेत ती काय रेफरन्सला ती ठेवणार नाहीत म्हणजे. पण दुसरी एक गोष्ट विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, त्यामुळे 2 तासाच्या ऐवजी 15 मिनटं तुम्ही वर्तमानपत्र चाळा. कारण असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही की शेवटच्या महिन्यामध्ये काहीतरी महत्त्वाचं घडलेलं आहे ज्याची पार्श्वभूमी वर्षभरापूर्वीची आहे किंवा 6 महिन्यापूर्वीची आहे आणि त्याचा संदर्भ देऊन त्या वर्तमानपत्राच्या त्या शेवटच्या महिन्यामध्ये काहीतरी बातमी येऊ शकते म्हणजे. सो 15 मिनटं तुम्हाला तपशीलवार, त्याच्या आधी आपण काय म्हणतोय की त्याच्या आधी 2 तास कंपल्सरी विद्यार्थ्यांनी ते वाचावंच म्हणजे. ते आपण कधीपर्यंत करू, तर परीक्षेला 1 महिना अवधी असल्यानंतर तो 2 तासाचा कालावधी आपण कमी करू. शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही 15 मिनटं बघितले तरी हरकत नाही. आणि हेच मला असं वाटतं की मुख्य परीक्षेला पण लागू आहे. आता मुख्य परीक्षा महिन्या दीड महिन्यावरती आल्यानंतर आपण 2 तास वर्तमानपत्र तरीही वाचत ठेवणं किंवा वाचण्याची आवश्यकता नाही आहे म्हणजे. निवडकपणे बघा तुम्ही म्हणजे लक्ष ठेवा, 15 मिनटं तुम्ही वर्तमानपत्र चाळलं, तुम्हाला अंदाज येतो की काही घडलेलं आहे का, ज्याचे धागेदोरे मागे जात आहेत, त्याचा संदर्भ मागच्या कुठल्या तरी घडामोडीशी जोडता येतो, कारण मागची घडामोड तुम्हाला लक्षात येऊ शकते म्हणजे. सो तेवढं तुम्ही करा. पण मुलाखतीच्या बाबतीमध्ये याचं उत्तर वेगळं आहे म्हणजे. असे अनुभव आहेत की डायरेक्ट मुलाखत मंडळांना गेल्यानंतर उमेदवाराला विचारले तुम्ही आजचं वर्तमानपत्र वाचले का, त्यामुळं मुलाखतीला जायचा जो दिवस आहे त्या दिवसाचं वर्तमानपत्र वाचल्याशिवाय विद्यार्थ्यांनी आत प्रवेश करायचा नाही. त्यामुळे त्या दिवसापर्यंत मुलाखतीच्या टप्प्यावरती वर्तमानपत्र वाचणं आवश्यक आहे.
दोन एपिसोडमध्ये खरं तर आपण करंट अफेअरबद्दल बोललोय, म्हणजे चालू घडामोडींचं महत्त्व एका बाजूला आणि दुसऱ्या या एपिसोडमध्ये आपण वर्तमानपत्रांबद्दल. मला खात्री आहे की विद्यार्थ्यांचे या विषयाच्या संदर्भातले जे काही प्रश्न आहेत की ज्याचे एक आयाम नव्या पॅटर्नमध्ये वाढलेले आहेत आणि त्याचे पैलू किंवा त्याचं महत्त्व वाढलेलं आहे. सो या सर्व विषयांच्या बाबतीमध्ये किंवा एकूणच करंट अफेअरच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं कदाचित या दोन्ही एपिसोडमधून आपण दिलेली असेल, त्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे याचा फायदा होईल. ओव्हरऑल UNIQUE पॉडकास्टचे वेगवेगळ्या स्वरूपाचे एपिसोड्स हे याच यूट्यूबच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. या आधीचे पॉडकास्ट जर तुम्ही बघितलेले नसतील तर ते जरूर बघा. सर, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. तुम्ही या एपिसोडच्या माध्यमातून जी काही विद्यार्थ्यांची या परीक्षांच्या संदर्भातली गरज आहे किंवा या परीक्षांच्या संदर्भातले त्यांचे जे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची सविस्तरपणे चर्चा, सविस्तरपणे त्याची उत्तरं देत आहात. Thank you so much. Thank you to all. Thank you so much. Take care and stay safe. Thank you.